आज देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठराशे शेतकऱ्यांचा लाभ होणार असून त्यासाठी एकूण एक हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये निधी जमा करण्यात आल्याचं.
अखेर राज्यभरातील शेतकऱ्यांची पूर्णपणे प्रतीक्षा संपली म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता नमोचा हप्ता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेला पूर्णपणे वाटप झालं असून पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता डी बी टी अंतर्गत रक्कम हस्तांतरित करण्यात आलेली आहे. खूप सारे शेतकरी प्रतीक्षित होते की आम्हाला आठवा हप्ता केव्हा मिळणार, परंतु आता चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता येत्या एक ते दीड तासात पूर्णपणे रक्कम हस्तांतरित होणार आहे. पात्र जिल्ह्यातील डी बी टी अंतर्गत शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कमेचं वितरण झालं असून लगेच एक ते दीड तासामध्ये पूर्णपणे रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. बघा, आठवा हप्ता व नववा हप्ता एकत्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेला आता मुहूर्त लागला असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रकमेचं विट वितरण झालं असून पूर्णपणे आता रकमेचं वाटपसुद्धा झालेलं आहे. त्यामुळे डी बी टीमध्ये पूर्णपणे रक्कम सरकारने बावीसशे कोटी रुपयांचा निधी वर्ग केला गेला असून पूर्णपणे आता रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम पूर्णपणे जमा झाली आहे. बघा, या जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आपण जिल्ह्यांची यादीसुद्धा बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळेल व तुमच्या जिल्ह्याबद्दल माहितीसुद्धा कळेल. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघा, बहुतांश जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली नाही. बघा शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या जिल्ह्यांचे नावेसुद्धा आलेले नाही, त्यामुळे फक्त यादी आता शेवटपर्यंत बघत चला. यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का जाणून घेण्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघा, सरकारने पूर्णपणे आता डी बी टीचं काम पूर्ण झालं असून डी बी टी प्रक्रियेला आता मुहूर्त लागला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे आता रकमेचं वाटपच झाले आहे. बघा, डी बी टीचं काम सरकारने केलं असून डी बी टीचं बटन बघू शकता. डी बी टीचं बटन सरकारने दाबले असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम वाटप होणार. अखेर प्रतीक्षा संपली, नमोचा हप्ता जमा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, खूप दिवसाची प्रतीक्षा होती, हप्ता केव्हा मिळणार, केव्हा जमा होणार, परंतु आता चिंता करायची गरज नाही, परंतु आता प्रतीक्षा करायची गरज नाही, कारण की आता फक्त निश्चिंत राहा. बघा, इथे एक ते दीड तासात किंवा दोन तासात, जास्तीत जास्त दोन तासात पूर्णपणे रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. बघा, तारीखसुद्धा शासनाने जाहीर केलेली असून आज रोजी बघा आज रोजी पूर्णपणे रकमेचं वाटप झालं असून कसलीच चिंता, कसलीच काळजी करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून चार हजार रुपयेपर्यंतची रक्कम शेतकऱ्यांच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. यामध्ये बघा जिल्ह्यांची यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली, ती यादी आपण बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता ही दोन कामे लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमचा डीबीटीचा मार्ग बघा डीबीटीचा मार्ग पूर्णपणे मोकळा होतो. मोकळा बघू शकता, मोकळा, जेणेकरून तुमच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कम वितरित होती. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झाले आहे बघा. परंतु खूप सारे शेतकरी वंचित होते यामध्ये बघा. जर ही कामे केली तर वंचित राहावं लागणार नाही. बघा बघू शकता कोणती कामे ती आत्ता व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा. यामध्ये बघा पहिले काम आहे की तुमची ई के वाय सी बघा. ई के वाय सी करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण की ई के वाय सी केले तर डी बी टीचा मार्ग पूर्णपणे मोकळा होतो. डी बी टीचा मार्ग मोकळा झाला की डी बी टी अंतर्गत डी बी टी संलग्न बँकेच्या खात्यावरती आधार लिंकिंगच्या बँकेच्या खात्यावरती पूर्ण रक्कमेचं वाटप म्हणजेच की चार हजार रुपये बघा, चार हजार रुपये पूर्णपणे आता जमा होतात. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम इथे एक ते दीड तासामध्ये पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच चिंता करू नका, कारण की रक्कम पूर्णपणे आता जमा होणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठा दिलासा देणारा निर्णय शासनाने घेतलेला असून पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती येत्या एक ते दीड तासामध्ये पूर्णपणे रक्कम आता जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटपच झालं असून पात्र जिल्ह्यामध्ये बघा जमा सुद्धा झालेली आहे रक्कम. बघू शकता पात्र जिल्ह्यामध्ये आता रक्कम सुद्धा जमा होऊन होण्यास सुरुवात झालेली आहे किंवा बहुतांश शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा मेसेज सुद्धा जमा झालेली असेल की डी बी टी अंतर्गत संलग्न बँकेच्या खात्यावरती नमोचा हप्ता जमा झाला असं मेसेज सुद्धा आले असेल. त्यामुळे मेसेज आले आहे का आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा यामध्ये बघा जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. जिल्ह्यांची यादीमध्ये स्पष्टपणे आता जिल्ह्याची नावे सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा पहिला जिल्हा आहे म्हणजे की पुणे जिल्हा. बघा पुणे जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती ते पूर्णपणे डी बी टी संलग्न बँकेच्या खात्यावरती रकमेचं वाटप झालं असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आता रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम येत्या एक ते दीड तासामध्ये पूर्णपणे रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली असून असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून पात्र जिल्ह्यातील संबंधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर आता पूर्णपणे रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे कसली चिंता करू नका. बघा यामध्ये बघा जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आली, ती यादी लगेच बघणार आहोत. बघा तुम्ही खूप प्रतीक्षित होते, परंतु आता जिल्ह्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यातील असेल बघा, पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुका असेल, मोहोळ तालुका असेल, त्याचप्रमाणे बघा जुन्नर असेल, त्याचप्रमाणे बघत चला आता खेड तालुका असेल बघा शेतकरी मित्रांनो. या बहुतांश तालुक्यामध्ये आता पूर्णपणे डी बी टीचं काम झालं असून रकमेचं पूर्णपणे वाटप झालेलं आहे. यामध्ये नाशिक जिल्हा असेल बघा, नाशिक जिल्हा असेल, नाशिकमध्ये आता पूर्णपणे डी बी टीचं काम झालं असून पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती बघा आधार लिंकिंग बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. कसलीच काळजी, कसलीच चिंता, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता पूर्णपणे रक्कमसुद्धा जमा झालेली आहे. यामध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, यादीसुद्धा शासनाने जाहीर केलेली आहे. त्यानंतर जिल्हा आहे म्हणजे की नाशिक जिल्ह्यातील बघा सिन्नर तालुका असेल, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो मालेगाव तालुका असेल, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो दिंडोरी असेल, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो नांदगाव असेल. या बहुतांश तालुक्यामध्ये पूर्णपणे आता रकमेचं वाटप झालं असून पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आधार संलग्न डी बी टीच्या अंतर्गत पूर्णपणे आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता डी बी टी संलग्न बँकेच्या खात्यावरती रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती रक्कमसुद्धा जमा झालेली आहे. बघा जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली असून रकमेचं पूर्णपणे आता वाटप या पंधरा जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. पंधरा जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघित बघत चला. यामध्ये बघा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण असं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करत असतो, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पंधरा जिल्ह्यांची यादी जर जाणून घ्यायची असेल तर यादी असं कमेंट करा, येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही यादीसुद्धा जाहीर करणार आहोत. भेटत राहू तशा सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.